गोविंदा रे गोपाळा यशोदेच्या तान्या बाळा. नमस्कार, मी स्नेहा, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. गोविंदाने गोपाळा बोललो म्हणजे काय येता उपास, दिवसभराचा उपास असता. त्याच्यासाठी मी उपासाचे थालीपीठ टाकलेले आहे, ते तुम्ही नक्की बघा. आणि हो, आज आपल्या पानात असता शेगलाची भाजी, म्हणजे गोविंदाचा उपास असता त्या दिवशी. आपली मालवणी लोक कांदा, खोबरा आणि मिरचीवर करतात. या भाजीचे भरपूर सारे फायदे आहेत, व्हिटॅमिन सी तर भरपूरच आहे. करता करता तुमका सांगते या भाजीचे महत्व आणि टिप्स आणि काय काय फायदे आहेत ते. चला करूया सुरुवात. आता ही शेगलाची भाजी 2 जोडी आहेत, मी आणलंय. ही कशी आणल्यावर लगेच केली तर ठीक आहे, नाही तर अशी घळत जाता, ही पाना पाना वेगळी होतात आणि आपल्या पाना पानाच वय त्याचे देठ आहेत ना जे बारीक सारीक असतात ते घळूसाठी आता ही काय करायची, चिरायची बारीक आणि पाण्यात भिजत ठेवायची. मग ह्याचे देठ आपसूक खाली बसतील, लगेच होता ही भाजी. पण झाली लगेच तरी ह्याच्यात भरपूर सारे विटॅमिन्स आणि भरपूर फायदे आहेत या भाजीचे. करता करता एक एक फायदा मी तुमका सांगते. ही शेवग्याच्या पानांची भाजी आपण आता ही गोकुळ अष्टमी करतो, आपल्याकडे ही करतातच करतात, की त्या करतात त्या कारण माका माहिती नाही, तुमका माहिती असत तर कमेंटमध्ये सांगा. ही एक भाजी आहे जी आपण चिरतो आणि मग धुतो. बाकीचे सगळे पालेभाजी आहेत ना ते आपण आधी धुतो आणि मग चिरतो. आता ही बघा, ही पाना पाना ना अशी मुठीत घ्यायची, जशी कोथिंबीर कशी आपण बारीक चिरून घेतो आणि मोठी मोठी पानं दिसली तर परत, तशी सुरीने पण ही बारीक चिरूक जमता. सुरीन जर तुमका जमत असत तर सुरीन चिरा, आढाळ्यावर जमत असत तर आढाळ्यावर चिरा. आता मी पुन्हा पुन्हा जी पानं मोठी दिसतात ती अशी घेते एकटे आणि परत ही अशी सुरी मारून घेते. अशाने आपली भाजी बारीक होता. बघा, आडाळ्यावर बसूची काही गरजच नाही, अशी ही भाजी झाली आहे बारीक. ही आता पाण्यात टाकते 10 मिनिटांसाठी. आता ही सगळी आपण घालून घेऊया ह्याच्यामध्ये. ही आधी तरंगतली पाण्यात आणि नंतर ह्याचे देठ आहेत ना ते खाली जाऊन बसतले. आता वरसून पण मी पाणी ओतते. ही बघा, मी हातीन आता ही सगळी ढकलतय भाजी, आता वरती येतली ती आणि देठ आहेत ते आपसूक खाली बसतले. मी काचेचा भांडा मुद्दामच घेतलाय कारण आपल्या देठ खाली बघूचे. 10 मिनिटं पाण्यात ठेवते निथळत, अशी भिजून, निथळत नाही भिजून, तोपर्यंत कांदो आणि खोबरा कापून घेऊया. आता ही भाजी आपण चाळणीत गाळून घेऊया. ही बघा अशी वरची वरची घ्यायची, खाली एकदम हात नाही टाकायचो.
ही भाजी अशी गळत गेली ना की एक चिवट कशी आपली साखरेचो पाक असता तसो एक पदार्थ येता या भाजीक. मग ही जी आहे ना पाण्याची धार पाकासारखी दिसता आपली आणि असता पण ती थोडीशी बुळबुळीत. आता ही भाजी मी काढून घेतलंय. ह्याच्या खाली बघा थोडासाच पाणी पडला आणि हे बघा हे आपले खाली देठ बसलेत. हे बघा कितीशे देठ आहेत, बघितलास कमाल ह्या भाजीची. हे देठ आहेत ना आपल्या दातात अडकतात, हे जे देठ आहेत हे सगळे खाली बसलेत. आता ही शेगल्याची भाजी ना ह्योच सीझन हा, गोकुळाष्टमीक आपल्याकडे आवर्जून खातात कोकणात, शिवाय गौरी गणपतीत सुद्धा आवर्जून खातात. पण ही भाजी खावी आठवड्यातून एकदा, कारण ह्याच्यात भरपूर सी विटॅमिन असतं, केसांसाठी चांगली, ज्यांका तोंड येता पोटाचे काही विकार आहेत त्याच्यासाठी पण चांगली. मी ह्या वाचून आहे, आपल्या मनाचा नाही सांगत आहे, मी वाचलंय ऐकलंय आरोग्य ह्याच्यामध्ये, तेव्हा मग मी तुमका सांगतोय. आणि ही आम्ही पितृपक्षापर्यंतच ही भाजी खातो. आता त्या कारण माका माहिती नाही, मी माझ्या सासऱ्यांक आणि सासूक विचारलं होतं तेव्हा आईन सांगितलं की आपल्याकडे पित्रा की खात नाही, पितृपक्षात पित्रा जाऊन बसतात. आता ह्यो काय गोड गैरसमज आहे माका माहिती नाही, पण एवढा एवढा माहिती आहे की पितृपक्षापर्यंत आम्ही मालवणी लोक ही भाजी खातो. चला आता आपण भाजी फोडणीत घालूया. मी त्या पॅनमध्ये घालतोय जाड अशा. आता पॅन आपला तापला, मी ह्या चमचोभर तेल वापरतोय. ह्या आपला रोजचा खाण्यातला तेल वापरलंय. आता 2 मिरची आणि कांदो. मिरचीच्या लगोलग कांदो घालायचो, म्हणजे मिरचीची जी डाळी असते आपल्या डोळ्यावर वगैरे उडत नाही. आता कांदो मी जास्त लाल नाही करत आहे, कांदो फक्त चरचर आवाज जो येतात तेलात गेल्यावर तो जरा कमी झालो की आपण लगेच शेगल्याच्या पानांची भाजी जी नितळत ठेवलं ती घालून घेऊया. आता ह्याचा चरचर आवाज बंद झालेलो आहे. मी आता ह्याच्यामध्ये आपण जी नितळत ठेवलेली शेगलाची पानांची भाजी आहे ती घालून घेते. भाजी घातल्यावर मोठी गॅस करायची आणि ढवळून घ्यायची, नाहीतर ह्या भाजीत भरपूर सारा पाणी सुटता, म्हणून गॅस मोठी ठेवायची. आता ह्या भाजीत ना तुम्ही लसूण म्हणा किंवा आपली मुगाची डाळ अशी पण घालतात, पण माझी आई सासू आम्ही फक्त कांदा मिरची आणि खोबरा ह्याच्यावरच ही परतून भाजी आम्ही खात होतो, तीच छान लागता. मालवणी लोकांकडे सध्या हीच पद्धत आहे, आम्ही लसूण घालत नाही ह्या भाजीमध्ये.
तुमका आवडत असाल तर नक्की घाला लसूण आणि म्हणतात ती मुगाची डाळ भिजवून थोडीशी. आणि एकदा पाल्याची भाजी जर तुम्ही ह्याच्यात घातलीत ना तर जास्त परतत नाही रवायची, जेवढी परतत राहणार तेवढा ह्याका पाणी सुटतला. फक्त आपण कांदो असं मिक्स करून घ्यायचो पटापट आणि अशी पसरवून ठेवायची मोठी गॅस करून. बघा बाउलभर भाजी होती, आळून कितीशी झाली ती बघा. आता ही जर अशी ढवळून घेऊया. हे बघा, एका मगाशी जरा पाणी भरपूर होता, आता पाणी नाही आणि किती आळाची ते तिने आळून घेतल्या ना, म्हणजे आकसली आहे ती भाजी. आता ह्याच्यात मीठ टाकूया. पाल्याच्या भाजीत शेवटीच मीठ टाकूचा असता आणि माझ्या सगळ्या भाजीत माका ती सवयच, मी मीठ शेवटाकच टाकतोय. आता मीठ टाकल्यावर मी पुन्हा ढवळून घेते. मीठ टाकल्यावर सुद्धा ह्या भाजीत परत पाणी सुटू शकता. आपण ही भाजी व्यवस्थित नितळत जर ठेवली ना तर भाजीक एवढा पाणी सुटत नाही. तुम्ही लागलीच धुतलास आणि निथळून नाही ठेवलास आणि घातलास तर एका भरपूर पाणी सुटतलो. जसं दही कालो हयच होतलो, जशी दहीहंडीकच करतो ती भाजी म्हणजे गोकुळ अष्टमी, तर हयच दही कालो होय. आता ही भाजी चांगली चरचरता म्हणजे शिजून झाली या. आता शेवटी याच्या मी खोबरा घालतोय. आता ह्या आपला ओल्या खोबरा, तर ह्या सुद्धा या भाजीत घालायचा. खोबरा आणि कांदा आणि मिरचीवर परतून झालेली ही आपल्या शेवगाच्या पानांची भाजी मस्त आपली. आता ही थोडासा तेल, आता ह्याच्यात एक गोष्ट टाकूची हा, मग मी गॅस घालवतले. जर असा खोबरा मी आधी परतून घेतलाय म्हणजे आता खोबरा पण आपला काय असा तर शिजला जाईल. आता ह्याच्यात एक गोष्ट टाकते ती मी सांगते, तुम्ही घालताच की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आता ह्याच्यात मी चमचूभर खोबरेल तेल टाकते. आपल्या कोकणात गावी खोबऱ्याचं तेल काढतात, भरपूर सारे नारळ असतात आपल्या कोकणात. आणि माझी आई पण घालायची आणि आता हयची आई म्हणजे सासूबाई सुद्धा खोबरेल तेल घालताय भाजीत. गावी तर पूर्ण भाजी ही खोबरेल तेलात करतात, छान एक चव येता. पण आपण हे मुंबईत मी चमचोभरच घातले कारण मी आधी आपला खावचा तेल घातलं होतंय. चला आता आपली भाजी झालेली आहे, आता गॅस काढूया आणि भाजी आता ही पानावर वाढून घेऊया. आता ह्या भाजीसोबत आपल्या अजून काळ्या वाटाण्याचा सांबारा सुद्धा लागतला, त्याच्यानंतर वडे किंवा आंबोळे आणि ज्या उपासाक लागतात उपास सोडते वेळी, पण ही भाजी तर एक आपली झालेली असा शेगलाच्या पानांची भाजी. अशी ह्या शेगल्याच्या पानांची भाजी ह्या उपासाक तुम्ही करताच की नाही तर सांगा. उपासाक नैवेद्य लोक म्हणतात की कांदो घालायचो नाही, पण आपल्या मालवणी माणसाकडे कांदा खोबरा मिरची घालतातच घालतात. मी तर केलंय, तुम्ही केलंच तर माका नक्की सांगा कमेंटमध्ये अशीच ही भाजी. आणि हो, Parab Kitchen आमचा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गोकुळाष्टमीच्या तुमका सर्वांका हार्दिक शुभेच्छा.